ग्लोबल वॉर्मिंगच्या संकटातून पृथ्वीचे अस्तित्व टिकवण्यासाठी विद्यार्थ्यांना पर्यावरण रक्षण आणि आरोग्याच्या प्रश्नावर शिक्षण देऊन संस्कारमय पर्यावरणवादी भावी पिढी घडवावी लागणार आहे. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांना देखील या प्रश्नावर काम करावे लागणार असल्याचे पद्मश्री पोपटराव पवार म्हणाले. सेवाप्रीत social फाउंडेशनच्या वतीने आदर्श गाव हिवरे बाजार तालुका नगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवून देण्यात आले. आदर्श गाव संकल्प समितीचे कार्याध्यक्ष पद्मश्री पोपट पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे लोकार्पण करण्यात आले. त्यावेळी पवार बोलत होते. शाळेची गरज ओळखून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनाने आणि त्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी महिला सदस्यांनी हा उपक्रम राबवला. यावेळी अध्यक्ष जागृती ओबेरॉय, प्रकल्प प्रमुख सविता चड्ढा, गीता नय्यर, अर्चना खंडेलवाल, स्वीटी पंजाबी, निशा धुप्पड, शोभा पवार, सरपंच विमल ठाणगे, मुख्याध्यापक बाबा जाधव आणि सेवाप्रीत social फाउंडेशनच्या सर्व सदस्या उपस्थित होत्या.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.